बातमी आहे Pimpri Chinchwad शहराच्या सांगवी येथील बाळासाहेब शितोळे जलतरण तलावाच्या संथ गतीने सुरू असलेल्या नूतनीकरणाची. मागील 2 वर्षापासून दुरुस्तीच्या नावाखाली सांगवी येथील बाळासाहेब शितोळे जलतरण तलाव अजूनही नूतनीकरणाच्या प्रतीक्षेत आहे. बाळासाहेब शितोळे जलतरण तलाव कोरोनामुळे बंद होते. आता नूतनीकरणाच्या नावाखाली एकदम संथ गतीने त्याची दुरुस्ती चालू आहे. त्यामुळे सांगवी, पिंपळे गुरव व औंध या भागात राहणाऱ्या नागरिकांना यंदाच्या उन्हाळ्यात देखील जलतरण तलावाचे दर्शन होणार नाही. उन्हाळ्यामध्ये ऊन व गरमीमुळे जलतरणपटू तसेच शारीरिक तंदुरुस्तीकरिता उत्तम व्यायाम म्हणून नागरिक या ठिकाणी येत असतात. पण गेले 3 उन्हाळ्यापासून या ठिकाणी नूतनीकरणाचे काम सुरू आहे, ज्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. या संदर्भात आपला आवाजला येथील स्थानिक नागरिक तसेच माजी नगरसेवक प्रशांत शितोळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
काय सांगाल तुम्ही की गेले आपण बघू शकतो 2 वर्षापासून या ठिकाणी जे नूतनीकरणचं काम सुरू आहे, ह्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास होतो? एक नागरिक म्हणून तुम्हाला काय त्रास होतोय?
काय इथं हा टँक जो बनवला तो नागरिकांच्या सोयीसाठी बनवला होता, परंतु आता 2 वर्ष झाले या ठिकाणी काम चालू आहे, तर आम्हाला इथून लांबच्या ठिकाणी जावं लागतं. उदाहरणार्थ औंधला किंवा नव्या सांगवीत किंवा कासारवाडी या ठिकाणी स्विमिंग टँकला जावं लागतं, परंतु तिथं पण खूप गर्दी होते, मग त्यामुळं जरा गैरसोय होते. तरी शासनाने याकडं लक्ष देऊन त्वरित टँक चालू करावा ही विनंती.
जवळजवळ करोना काळात स्विमिंग टँक बंदच होता. त्याच्यानंतर काम चालू झालं आणि काम पण एवढं संथ गतीने चालू आहे की जवळजवळ आता 3-4 वर्ष होत आले की टँक बंदच आहे. <clears throat> आता लहान मुलं जे स्वतःहून जे येत होते की त्यांना आता काय करावं लागतं, पालकांना घेऊन लांब जावं लागतं. परत इथे बांधकाम चालू असल्यामुळे इथे बाहेर लाईटची सोय वगैरे, लाईट पण बंद झालेली आहे आता, आत्ताच एवढ्यातच बंद झाली लाईटचं. अंधार असतो कंटिन्यू किंवा आता अडचण खूप झालेली आहे. कचरा बाहेर बघितला आपण तर राडारोडा कंटिन्यू पडून आहे तिथे. आणि नूतनीकरण चालू आहे तर बऱ्यापैकी रस्ता वगैरे तो पण बंदच होता आहे. वहिवाटीसाठी आतमधला जो रस्ता आहे तो पण बंदच आहे. तर बऱ्याच वेळा असं होतं की लहान मुलं खेळतात तर पडण्याची वगैरे बरेचसे चान्स असतात. परत मंदिराच्या समोरचं गेट पण ते तोडले तिथे, ते पण लगेच करू म्हणले, भिंत वगैरे पाडली ना तर ते गेट पण काम रखडलेलं आहे ते सुद्धा. तर अशामुळे बराच इतर त्रास पण भरपूर आहे. आणि मेन म्हणजे स्विमिंग टँक जर चालू झाला असता तर नागरिकांना सोय होत नाही. बाहेरची लोकं पण येतात आणि विचारतात काय झालं, टँक बंद आहे, बंद आहे, बंद आहे, असं 3-4 वर्ष आले लोक येऊन फिरवट.
बऱ्याच जणांना आम्हाला उत्तर द्यावं लागतं की हा टँक आता सध्या तरी बंद आहे आणि अजून वर्षभर तरी चालू होण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहे.
म्हणजे ज्या गतीने आत्ता काम चालू आहे, तुम्हाला वाटतं की 1 वर्ष अजून काम काय होत नाही?
नाही, असं होणारच नाही, चालूच होणार नाही टँक, असं तर परिस्थिती इथं सध्या दिसते.
यावर्षी
म्हणजे या उन्हाळ्यात देखील तुम्हाला इथे जलतरणचा लाभ घेता येणार नाही.
नाही, यावर्षी पण लाभ घेता येणार नाही.
आणि हे जे सगळी समस्या आहे ह्याच्यासाठी तुम्ही इथल्या जे स्थानिक नगरसेवक असतील त्यांना नागरिक म्हणून तुम्ही काय पाठपुरावा केलाय का?
वेळच्या वेळी तसं नगरसेवक लोकांचं सहकार्य असतं, ते नाही असं काही नाही, परंतु कसं असतं, या वरिष्ठ म्हणजे आता नगरसेवकाचा जे पदभार आहे त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, त्याच्यामुळं हे जे काही करणार आहेत हे नगरपालिकेचे अधिकारी करणार आहेत. नगरसेवकांना नावं ठेवून तसा काही उपयोग नाही. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन काम लवकरात लवकर कसं पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्यावं.
सांगवी येथील बाळासाहेब शितोळे हे जे जलतरण तलाव आहे त्याचं काम जे आहे, नूतनीकरणचं काम जे आहे ते काही वर्षांपासून एकदम संथगतीने सुरू आहे, ज्याचा त्रास येथील नागरिकांना होत आहे. आपल्यासोबत ह्या विभागातले माजी नगरसेवक प्रशांत शितोळे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत जर आपण पाहिलं की खूप वर्ष उलटून गेलेत, जवळजवळ 3 उन्हाळे उलटून गेलेत, तरी इथलं नूतनीकरणचं काम झालेलं नाही, तुमची प्रतिक्रिया काय?
दुर्दैवानं कोरोनाच्या काळामध्ये सगळेच तलाव बंद होते, त्यात हा पण तलाव सांगवीतला स्वर्गीय बाळासाहेब शितोळे तलाव पण बंद करण्यात आला. परंतु खरं तर नंतर तो चालू करता आला असता, कारण की आत्ता जे काम चालू आहे ते काम पूर्वी त्याच्यातली बरीचशी दुरुस्ती झाली होती. मुळातच ह्या कामाची निविदा निघून आणि त्याला आता जवळपास 2 वर्षाचा कालावधी पूर्ण होईल वर्क ऑर्डर दिलेल्याचा. आज दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की ज्या सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये या कामाची निविदा किंवा हे काम करावं असा आग्रह केला गेला, ज्या आग्रहानं फक्त निविदा काढल्या गेल्या त्या आग्रहानं काम मात्र जागेवर होताना दिसत नाही. याचा अर्थ काय की तुम्हाला ज्या सुविधा तुम्ही लोकांना देता आणि ज्याच्यासाठी आग्रही असता, लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासारख्याची पूर्वीची भावना किंवा आजची भावना, मी जर एखाद्या कामाची मागणी केली तर ते पूर्णत्वास न्यायची जबाबदारी माझी असती. दुर्दैवानं गेल्या 5-7 वर्षामध्ये आमच्या परिसरात हे झालेलं दिसत नाही, त्यामुळेच आमच्या परिसरात कोणतीही कामं झालेली नाहीत. स्विमिंग टँकचं काम करताना सुद्धा मी अनेक वेळा विरोध केला होता, परंतु सत्ताधाऱ्यांना किमान दुरुस्ती तरी केली आहे अशी कामं तरी व्हावीत म्हणून मी खऱ्या अर्थाने या कामाला काम थांबवण्याचा मार्ग मी स्वीकारला नाही. ती शेवटी सुविधा आहे, लोकांसाठी सुद्धा तेवढी गरजेची आहे, परंतु फार चुकीच्या पद्धतीनं त्या कामाची प्रक्रिया चालू आहे. आज कॉन्ट्रॅक्टरच्या अडचणी असतील किंवा इतर काही अडचणी असतील तर त्या सोडवल्या पाहिजे. आजूबाजूच्या नागरिकांना त्रास होतोय, आजूबाजूचे लोक हा स्विमिंग टँक चालू होईल. आता काय झालं, ते खंडहर झाले, खंडर अक्षरशः लिटरली तिथं काही काम चालू नाही म्हणून स्थापत्याचा राडारोडा तिथं येऊन पडलेला असतो. एकेकाळी आमच्या काळामध्ये त्या स्विमिंग टँकच्या बाजूच्या परिसरामध्ये महिला बचत गटांच्या माध्यमातून आम्ही त्याचा उपयोग करत होतो. आनंदनगर मित्रमंडळाच्या माध्यमातून त्या परिसरातील नागरिकांना चांगली जागा उपलब्ध करून त्या मंडळाच्या मार्फत अनेक चांगले सांस्कृतिक कार्यक्रम किंवा लोकोपयोगी उपक्रम त्या ठिकाणी होत होते. आता मात्र राडारोडा आणि अतिशय घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून आहे. त्या
नेमकं कारण काय आणि तुमचा आरोप कोणावर आहे, नेमकं कशामुळे हे सगळं होतं?
माझा तसा आरोप माझा तर तांत्रिक पद्धतीने टेक्निकली म्हटलं तर त्या जलतरण तलावाची रचनाच चुकीची आहे. परंतु शेवटी आम्हासारख्यांना सुद्धा, आम्ही जरी इंजिनियर नसलो तरी तज्ज्ञ लोकांनी जेव्हा आमच्यासारख्यांना सांगतात की या जलतरण तलावाची रचनाच मुळात चुकीची आहे, तो तलाव मुळात भराव टाकून त्याच्यात खोली केलेला तलाव आहे, त्यामुळं ते वारंवार लिकेज होणं, वारंवार मेंटेनन्स येणं, अशा प्रकारच्या चुकीच्या म्हणण्यापेक्षा खर्चाला सारखं वारंवार सामोरं जावं लागतं. ते पैसे आमच्या लोकांचे आहेत, आमच्या नागरिकांचे आहेत, त्यामुळं त्या खरं तर त्या तलावाची दुरुस्ती होण्यापेक्षा तो तलाव पूर्णपणे पाडून नव्याने करायला पाहिजे होता. परंतु घाईघाईने आपण लोकांसाठी काहीतरी करतोय या नजरेने आणि घाईघाईत तो मागच्या निवडणुकीच्या अगोदर या कामाचे आदेश दिले गेलेले आहेत, त्यामुळे तो 100% घाईत आहे. सत्ताधारी लोकांचा पण याच्यामध्ये दोष आहे आणि टेक्निकल इंजिनिअरिंग वाले आपले अधिकारी असतील किंवा कन्सल्टंट असतील, त्याचे आर्किटेक्ट्स असतील, या लोकांचा सुद्धा दोष आहे. नुसतं मला काम मिळतंय म्हणून कामाची दुरुस्ती आणि निविदाचा आकडा फुगवणं हे चुकीचं आहे. त्याला टेक्निकल कारण शोधलं पाहिजे. खरंच ह्या तलावात का मेंटेनन्स एवढा होतो, का दुरुस्ती करावी लागते, इतके पैसे दरवर्षी का जातात. गेल्या 10 वर्षाचं जर रेकॉर्ड काढलं तर याच्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये फार मोठ्या दुरुस्त्या झाल्यात. मग 5 वर्षातच एवढ्या दुरुस्त्या का झाल्या आणि पुन्हा एकदा परत 4 कोटी रुपयाची दुरुस्ती करावी लागते? त्याला तुम्ही नुसतंच तलावाची खोलीच नव्हे, खोलीला आंतरराष्ट्रीय मानांकाप्रमाणे तुमची खोली स्विमिंग टँकला ठेवणं गरजेचं आहे. पण केवळ मानांक तपासून आणि पाहून उपयोग नाही. स्विमिंग टँक झाल्यानंतर आपल्या नागरिकांच्या जीवाला धोका नसावा म्हणून सुद्धा ऑपरेटिंग सिस्टम आणि लोकांची उपलब्धता, जीवरक्षकांची उपलब्धता त्या प्रमाणात तिथं ठेवली पाहिजे. दुर्दैवानं 3 वर्षात जायलाच कुणाला मिळालं नाही, त्यामुळे तिथं कुठला जीव गेलाच नाही, म्हणजे जिवंतही गेला नाही आणि तिथं कुठलीही दुर्घटनासुद्धा त्या ठिकाणी घडली नाही. पण त्या दुर्घटना न घडलेल्या कालावधीमध्ये पुन्हा आपल्या जलतरण तलावात अशा प्रकारच्या चुकीच्या कामांना किंवा चुकीच्या घटना होऊ नयेत म्हणून मात्र सुरक्षितता सुद्धा घेतलेली दिसत नाही. ही सुद्धा वास्तव परिस्थिती आहे. याला दोषी मी सत्ताधाऱ्यांना, राजकीय व्यक्तिमत्व तर मी सुद्धा आहे. प्रत्येक दोष राजकीय लोकांचे नसतात. जे लोक मागणी करतात आमच्यासारखे, त्या मागणीला तांत्रिक सपोर्ट हा अधिकाऱ्यांचा असतो, इंजिनियर लोकांचा असतो, कन्सल्टंटचा असतो. त्यामुळं ह्या लोकांना सुद्धा काही प्रमाणात दोष जातो. या महापालिकेत असे चुकीच्या पद्धतीचे कसं सल्लागार अनेक आहेत, त्यामुळं अशा चुकीच्या कामांना नागरिकांना फायदा होत नाही. अशा कामांना लोक अपेक्षा धरून असतात की या आता उन्हाळा आला आहे, आपल्याला जलतरण तलावाचा लाभ घेता येईल, परंतु हे जाणून बुजून आणि काहीतरी ठराविक इंटेन्शन ठेवून या कामाची कामाचा खोळंबा होतोय हे मात्र स्पष्ट दिसतंय. माझं एक मागणी तुमच्या माध्यमातून आहे की चुकीच्या पद्धतीला आमचा विरोध आहे, कामांना कुठल्या विरोध नाही. चुकीची पद्धत जी राबवतात ना त्यांनी त्या राबवल्याला जे समर्थन देणारे जे राजकीय लोक असतात त्या राजकीय लोकांना त्या पद्धतीला मात्र माझ्यासारख्याचा 100% विरोध असतो. मी अजून एक गोष्ट तांत्रिक तुम्हाला सांगेल, या कामामध्ये ज्या कन्सल्टंटनी ज्या निविदा ज्यांनी काढली त्या कन्सल्टंटचं ॲग्रीमेंटसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे फार उशिरा झालं, म्हणजे काम चालू झाल्यानंतर 6 महिन्यांनी झालं. याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतंय. एकतर कन्सल्टंटला त्याच्या मनासारखं काम करण्यासाठी मुभा नाही, कन्सल्टंटच्या काहीतरी अडचणी आहेत, कॉन्ट्रॅक्टरला 30% का 28% काहीतरी बिलो आहे, त्यामुळे मुळातच तो काम कुठल्या दर्जाचं करेल याबाबत माझ्या मनात शंकाच आहे.
म्हणजे ह्याच्यात कुठेतरी भ्रष्टाचार, करप्शन झाल्याचं तुम्ही म्हणताय?
मग आता गेल्या 5 वर्षात तर ज्या सत्ताधारी होते त्यांनी तर भ्रष्टाचाराशिवाय काम केलंय असं मला तर दिसतच नाही.
आणि तेच मूळ कारण असावं का जे स्लो प्रोग्रेस सगळे चालू आहे याची?
100% ना. तुम्हाला तुमचं खरं कसं आहे, आपल्या खिशात 2 रुपये माल आला की त्या कामाला विसरून जायचं, अशी जर पद्धत गेल्या 5 वर्षात बघत असेल, त्यामुळे आपलं शहर अनेक कामांना, किंबहुना माझा तर स्पष्ट आरोप आमच्या सत्ताधाऱ्यांवर राहील, शहरातल्या प्रमुख पदांवर आमच्या सांगवीचे भागातले नगरसेवक राहिलेले आहेत, स्थायी समितीचे सदस्य राहिलेत, महापौर राहिलेत. आमच्या परिसरामध्ये लक्ष्मणभाऊ जगतापांसारखं एक फार ताकदीचं नेतृत्व आपल्या या भागात होतं. दुर्दैवाने ते नाहीत, परंतु आत्ताचा काळ सोडून द्या गेल्या वर्षभराचा, त्याच्या अगोदर ही कामं होणं अपेक्षित होतं, ती कामं झालेली नाहीत. हे याचा अर्थ हा नेतृत्वामध्ये 100% कुठेतरी कमतरता आहेत आणि चुकीच्या पद्धतीला ते समर्थन देतात, म्हणून अशा पद्धतीला लोकांना ह्या सुविधा ज्या होत्या त्या बंद पाडण्याचं काम हे या लोकांनी केलेलं आहे.
बरं, आता संपूर्ण ही जी परिस्थिती पाहिली, काम एकदम संत गतीने सुरू आहे. आता याला ते म्हणतात आहे की वर्षभरात किंवा 6 महिन्यात काम पूर्ण होईल, पण आता जर पाहिलं उन्हाळा आलाय, छोटी मुलं असतात, शाळेच्या सुट्ट्या असतात, क्लासेस लावतात स्विमिंगचे, जलतरणपट्टू असतात, ते कुठेतरी उन्हाळ्यापासून दिलासासाठी येत असतात. तर काय वाटतं कधीपर्यंत काम पूर्ण होईल? कारण इथं जर पाहिलं आपण मोठी लोकसंख्या आहे, औंधवरनं देखील नागरिक येत असतात, त्यांची मोठी गैरसोय होती. काय वाटतंय?
सगळ्या परिसरातून हा Pimpri Chinchwad शहरातला पहिला जलतरण तलाव आहे, त्यामुळे त्या कालामध्ये कदाचित काही तांत्रिक चुका दुर्लक्षित केल्या असतील, जाणून बुजून काहीतरी चांगली सुविधा व्हावी असो, पण सुविधा झाली याला महत्त्व होतं. पण आता स्विमिंग टँकची सोय वाढली आहे, सुविधा वाढल्यात, अनेक ठिकाणी स्विमिंग टँक उपलब्ध झालेत. आम्ही लोकांनी आमच्या काळामध्ये पिंपळे गुरवला काळूराम जगताप स्विमिंग टँक असेल, दुसऱ्या बाजूला आमचा काटेपुरमला एक जलतरण तलाव बॅडमिंटन हॉल आम्ही उपलब्ध करून दिला, कासारवाडीला जलतरण तलाव उपलब्ध करून दिला. या बाजूला पूर्वी कुठंच स्विमिंग टँक नव्हते, पण आता औंधमध्ये, बोपोडीमध्ये सार्वजनिक स्विमिंग टँकच्या व्यतिरिक्त खाजगी सोसायट्यांमध्ये सुद्धा जलतरण तलाव आहेत. तरी देखील अनेक लोक महापालिकांच्या जलतरण तलावात येतात, तिथं काही सुविधा असाव्यात, चांगल्या पद्धतीनं तुम्हाला पोहता यावं, पोहायला शिकता यावं म्हणून असतात. नुसतंच सुविधा असणं उपयोग नाही, त्या सुविधेचा वापर पण सुरक्षितरित्या केला गेला पाहिजे. त्याचं कारण काय, आपल्या परिसरामध्ये जलतरणपटू घडावेत, आम्ही हा प्रयत्न गेल्या 10 वर्षा 15 वर्षापूर्वी केला होता, हे सगळ्यांना माहिती आहे. अनेक लोकांना आम्ही जलतरण तलावाच्या माध्यमातून आम्ही आपल्या परिसरातून राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर कुठले ना कुठले जलतरणपटू घडावेत यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आम्ही तुम्हाला नावासह सांगू शकतो. याचं कारण काय, त्या जलतरण तलावावर योग्य ते जीवरक्षक नेमणं, योग्य ते तज्ज्ञ लोक जे पाण्यामध्ये त्यांचा खेळ प्रावीण्यानं दाखवू शकतात, करिअर घडवू शकतात, अशी लोकं आम्ही तिथं घ्यायचा प्रयत्न केला. ट्रेनिंग देताना चांगले जीवरक्षक असणं, कारण की अनेक वेळा इथं जीव जायची शक्यता असते, त्यामुळे तेवढी सुरक्षा ठेवून आणि तेवढं मुलांना लहानपणीच ट्रेन करून त्या मुलांना अतिशय चांगलं बनवणं हे सुद्धा ध्येय तुमचं पाहिजे. नुसतंच काम चांगली सुविधा आहे म्हणून उपयोग नाही. या परिसरात औंध असेल, बोपोडी असेल, हा पुणे शहराचा परिसर आहे. या पुणे शहरातून सुद्धा का लोक येतात, इथं चांगल्या दर्जाचं, चांगलं क्वालिटीचं पाणी त्या जलतरण तलावात मिळतंय का, तर ते मिळत होतं. क्लोरीनचं प्रमाण योग्य आहे का, पाण्यामध्ये क्षार जर असतील तर त्याचे परिणाम तुमच्या शरीरावर होतात, त्या शरीरावर परिणाम कमी करणारं पाणी कुठं असतं, सांगवीला असतं, पिंपळगाव, किंबहुना Pimpri Chinchwad शहराच्या अनेक जलतरण तलावातलं पाणी किंवा महापालिकेचं पाणी चांगलं असतं. ही जी चांगली भावना लोकांच्या मनात आहे म्हणून त्या सुविधा झाल्या. परंतु दुर्दैवानं केवळ आता तर प्रशासकीय राज्य आहे, अधिकारी लोकांना पण कळलं पाहिजे की या सुविधा आपण 100% चालू ठेवल्या पाहिजेत. त्यांचंच लक्ष नाही, याचा अर्थ केवळ काम स्लो आहे, काम स्लो आहे, केवळ नुसतं कॉन्ट्रॅक्टरला दोष देऊन उपयोग नाही. याच्यामध्ये राजकीय अभाव, राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. अधिकारी लोकांना काय याचं देणं घेणं नाही, कारण की त्यांना काय त्यांचा पगार चालूच असतो, त्यांना जे काम आणि जबाबदारी आहे ती चालूच असते. ती काय तुमची प्रशासकीय राजवट असू द्या किंवा राजकीय लोक तुमचे विश्वस्त म्हणून असू द्या, त्यामुळे त्यांना काय देणं घेणं नाही. याच्यामध्ये सगळ्यांनी ज्याचे त्याचे दोष स्वतःहून ओळखले पाहिजेत आणि स्वतःहून ती अशा सुविधा चालू केल्या पाहिजेत, असं माझं स्पष्ट मत आहे.
शेवटच्या प्रश्नाकडे येतो, साधारण कधीपर्यंत काम पूर्ण होईल आणि तुम्ही काय पाठपुरावा केलाय, जे या संबंधित जे अधिकारी आहेत ह्यांना काय काय पाठपुरावा केलाय, काय निवेदन दिले तुम्ही?
मी अनेक वेळा प्रत्यक्ष जागेवर जाऊन कामाच्या पहिल्यांदा प्रायोरिटी कामातल्या कुठल्या प्रकाराला द्या, कुठलं काम तुम्ही करू नका, कुठल्या कामाला नंतर करा. स्विमिंग टँक चालू झाल्यानंतर सुद्धा अनेक कामं होऊ शकतात, परंतु जे रिस्की कामं आहेत, जी जीवाशी खेळणारी जी स्विमिंग टँकची खोली कमी करण्याचं काम आहे, जीवाशी संबंधित असणाऱ्या स्विमिंग टँकच्या पाणी लिकेजचा जो प्रॉब्लेम असतो त्या दरम्यान पाण्याची पातळी कमी जास्त होत असते, ती पातळी मेंटेन ठेवायचं काम आहे. ह्या कामाला प्रायोरिटी देऊन ते पहिलं केलं पाहिजे, कारण त्याचा क्युरिंग पिरियड जो आहे तो क्युरिंग पिरियड हा कदाचित आत्ता बऱ्यापैकी ते काम झालं आहे, पण आजूबाजूच्या टायलिंग आहेत, कारण की जेव्हा पाणी स्वच्छ करायची प्रक्रिया चालू असते तेव्हा हे मेकॅनिझम हे 24/7 किंवा स्विमिंग टँक ज्यावेळेस ॲक्टिव्ह आहे त्यावेळेस ती प्रक्रिया त्या मशिनरी सगळ्या चालू लागतात. मग ती प्रक्रिया पूर्णपणे म्हणजे त्याला इलेक्ट्रिसिटी आली, पाण्याचा प्रवाह आला, पाण्याची उपलब्धता आली, कारण की स्विमिंग टँक चालू असताना पाणी वेस्टेज पण जात असतं. आता मुळातच शहरात पाण्याची कमतरता जाणवू लागेल, त्यामुळं तो विचार यांनी करून या स्विमिंग टँकला चांगल्या प्रकारे का चालू करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. पण माझी अपेक्षा अशी आहे की येत्या दिवाळीपर्यंत कमीत कमी त्यांनी हा स्विमिंग टँक चालू करावा. येत्या दिवाळी म्हणजे 6 महिने, हे बघा, कोणाच्या विनाकारण स्विमिंग टँकमध्ये जीवाशी खेळ आहे मग आणि केवळ आमच्यासारखे लोक घाई गडबड करतात म्हणून चुकीच्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरने काम करू नये, ही एक माझी 100% भावना आहे. का तर तिथं तुम्ही आम्ही रोज जाणार नाही, जाणारा माणूस सुरक्षित राहिला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीला धोका नको, चुकीच्या पद्धतीनं काम कॉन्ट्रॅक्टरकडनं व्हायला नको, यासाठी कॉन्ट्रॅक्टरने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्याबाबत कधी चालू होईल याच्याबाबतचं स्पष्टीकरण आपल्यासारख्यांच्या समोर किंवा आपल्या माध्यमातून लोकांसमोर जाहीर केलं पाहिजे.
तर नक्कीच आपल्यासोबत आता ह्या विभागातले माजी नगरसेवक प्रशांत शितोळे होते. त्यांनी आपलं मत या जे संत गतीने जे जलतरण तलावाचं सुशोभीकरण नूतनीकरणचं काम सुरू आहे यावर आपलं मत व्यक्त केले. कॅमेरामॅन भानुदास युवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.